नमस्कार, Archana kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण ब्रेड पकोडा बनवणार आहोत एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. इथे मी ब्रेड घेतलेली आहे, आवश्यकतेनुसार 3 बटाटे घेतलेले आहेत, उकडून साल काढून घेतलेले आहे, कोथिंबीर, आवश्यकतेनुसार बेसन घेतलेलं आहे, जिरं, तिखट, मीठ, ओवा, खाण्याचा सोडा, ही जाडसर धन्याची पावडर आहे, हळद, गरम मसाला, मिरची, थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि लसण. सुरुवातीला हा बटाटा याला बारीक करून घेऊया हाताने, छान असं छान बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण कढई गरम करायला ठेवूया. हे बघा कढईमध्ये तेल टाकूया. तेलाचं प्रमाण कमीच ठेवायचं आहे, म्हणजे पकोडे नंतर तळायचे आहेत आपल्याला. याच्यामध्ये आता जिरं टाकूया, धन्याची पावडर टाकायची आहे, जाडी जाडी धन्याची पावडर आहे. हे बघा, आवश्यकतेनुसार तिखट टाकायचं आहे, कमी जास्त तुमच्या आवडीने. याला हलवून घेऊया एक वेळा. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, गरम मसाला टाकूया थोडा, याला मिक्स करून घेऊया. याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया थोडीशी. हे बघा, आता आपण याच्यामध्ये बटाटा टाकूया. हे बघा, छान असा बारीक करून घेतलेला आहे मी. आता याला मिक्स करूया. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, याला मिक्स करून घेऊया. आता परत याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया, याला मिक्स करून घेऊया. हे बघा, आता आपण याला थंड करायला ठेवूया आणि बेसन भिजवायला घेऊया. हे बघा, मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते बेसन. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया, थोडासा ओवा टाकायचा आहे आपल्याला, हातावरती चोळून टाकायचा आहे. हे बघा, म्हणजे वास छान लागेल त्याला. थोडंसं तिखट टाकायचं आहे. हे बघा, थोडीशी हळद, एकदम थोडी. आता याला मिक्स करून घेऊया. हे बघा, आणि पाण्याने भिजवायचं आहे आपल्याला. आपल्याला हे घट्ट ठेवायचं नाही आहे, एकदम पातळ करायचं आहे. हे बघा, इतपत पातळ करायचं आहे आपल्याला. मी तुम्हाला चमच्याने सुद्धा दाखवते. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने इतकं पातळ ठेवायचं आहे आपल्याला. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकते. आपल्याला याची चटणी बनवायची आहे हिरवी. हे बघा, कोथिंबीर घेतलेली आहे, जवळजवळ 1 वाटी कोथिंबीर आहे. 2 मिरच्या घेत आहे. हे बघा, 3-4 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, थोडंसं जिरं टाकूया याच्यामध्ये आणि चवीनुसार मीठ टाकूया. याला मिक्सरमध्ये आपण बारीक वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आपण थोडासा सोडा टाकायचा आहे. हा खाण्याचा सोडा आहे, बेसनामध्ये टाकते. हे बघा, मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण या ब्रेडला ही हिरवी चटणी लावायची आहे एका साईडला आणि एका साईडला टोमॅटो सॉस लावायचा आहे. हे बघा, याला एका साईडला हिरवी लावलेली आहे आणि एका साईडला टोमॅटो सॉस लावायचा आहे आपल्याला. हे बघा, छान सगळीकडनं पसरून घ्यायचं आहे. आता आपण याच्यावरती हे सारण चटणी आपण जी बनवलेली होती ही लावायची आहे. हे बघा, ही पण सर्व बाजूला छान अशी लावून घ्यायची आहे आणि याला असं दाबून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं दाबून घ्यायचं आहे त्याला. अशा पद्धतीने आपण हे सर्व करून घेतलेले आहेत. हे बघा, हे बघा, आता हे बेसनामध्ये असे टाकायचे आहे. सर्व बाजूला त्याला लावून घ्यायचं आहे, पूर्ण बाजूला लावून घ्यायचं आहे, कुठेच आपल्याला असं ओपन ठेवायचं नाही आहे. आता आपण हे तेलामध्ये तळायला टाकूया. हे बघा, वरतून तेल टाकायचं आहे त्याच्या, म्हणजे आपलं वरतून सुद्धा भाजल्या जाईल. आता आपण याला पलटी करूया. हे बघा, हे बघा, छान असं झालेलं आहे. याला काढून घेते. अशाच पद्धतीने आपण दुसरेही करून घेऊया. हे बघा, हे बघा, अशा पद्धतीने आपले हे तळून झालेले आहेत. आता आपण याला कट करूया. मध्यभागी असं कट करायचं आहे. तुम्ही असं आडवंसुद्धा कट केलं तरी चालेल, पण असं छान वाटते. हे बघा, अशा पद्धतीने छान असा आपला मसालासुद्धा दिसत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपले हे ब्रेड पकोडा जे आहे ते तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.